आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
खटाव तालुक्यातील उसाला उच्चांकी दर मिळवून देणार राजू शेट्टी. ऊस तोडीची गडबड करू नका. गोपूज येथील शेतकऱ्यांच्या बैठकीत मार्गदर्शन. चालू हंगामात ऊसाच्या उत्पादनात घट होणार आहे. कारखाने तुमच्या मागे लागतील. शेतकऱ्यांनी ऊस तोडीची गडबड करू नये, अन्यथा कारखाने भंगाराच्या दरात ऊस न्यायला मागे पुढे बघणार नाही. यंदा दराची काळजी करू नका. स्वाभिमानी शेतकरी संघटना खटाव तालुक्याला उच्चांकी दर मिळवून देणार असल्याचं प्रतिपादन माजी खासदार राजू शेट्टी यांनी केलंय. गोपूस तालुका खटाव येथे ऊस दर निर्णायक बैठकीत ते बोलत होते. यावेळी सूर्यकांत भुजबळ, राज्य प्रवक्ते अनिल पवार, जिल्हाध्यक्ष देवानंद पाटील, अर्जुन साळुंखे, तालुका अध्यक्ष दत्तात्रय घारगे, प्रदेश सरचिटणीस सूर्यभान जाधव, युवा जिल्हाध्यक्ष तानाजी देशमुख, अनिल कचरे, शरद खाडे, सचिन पवार, संतोष तुपे, सचिन जाधव, जयवंत खराडे, बापू निंबाळकर यांच्यासह विविध शाखांचे पदाधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना शेट्टी म्हणाले की रिकव्हरी व काटा चोरी करून काळा पैसा कमवण्याचा कारखानदारांचा धंदा आहे. एकोणीसशे सहासष्टच्या कायद्यानुसार चौदा दिवसांच्या आत ऊस बिल अदा करावे असा कायदा असताना देखील शेतकऱ्यांना वर्षभर वाट पाहावी लागत आहे. एक टनाचे पैसे कारखानदार पावणे सात हजार रुपये करत आहेत आणि शेतकऱ्यांना पैसे द्यायचे म्हटले की परवडत नाही असा नारा देतात. यंदा ऊस मिळवण्यासाठी कारखान्यांच्या प्रचंड स्पर्धा निर्माण होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी गडबड न करता आपल्या कष्टानं पिकवलेल्या ऊस पिकाचं योग्य दाम घेतल्याशिवाय स्वस्त बसायचं नाही. तसेच खांडसरी व गूळ उत्पादन करणारे कारखाने सुद्धा एफ आर पीच्या कायद्यात आहे, त्याची नोंद घ्या. दरम्यान लांडेवाडी, उंबर्डे, वडूज, चितळी, बनपुरी येथील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये बिल्ला लावून प्रवेश केला. यावेळी अनिल पवार, तानाजी देशमुख, सूर्यभान जाधव, दत्तात्रय घारगे, जयवंत खराडे, प्राध्यापक डावरे आदींनी मनोगत व्यक्त केलं आहे. प्रतिनिधी रशीद शेख. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.